तर जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव शुभम. तुम्ही पण एक मराठी माणूस असाल तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता, ह्या स्क्रीनशॉटवरून तुम्हाला माहित पडेल, फक्त 30 दिवसाच्या अंदर मला कमीत कमी 900 ते 1000 लोकांनी अनफॉलो केलं. यामागचं कारण काय तुम्हाला मी सांगतो. तर बाबा, आपली मराठी कम्युनिटी अशी चुत्या कम्युनिटी आहे. आपल्या कम्युनिटीमध्ये फक्त चुत्या लोकांना, तसेच जे फेक गिव अवे करतात, तर अशाच लोकांना इथं सपोर्ट भेटला जातो. आता काही महान चुत्या लोक म्हणतील, "अरे मादरचोदा, तुला लायकी नाही का? लाज नाही वाटत का तू मराठी कम्युनिटीबद्दल असा बोलू राहिला?" तर बघ भावा, माझं कोणाला काहीच म्हणणं नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, जो तुमच्यासोबत फ्रॉड करतो ना, जो रिडीम कोडच्या नावानं तुम्हाला ब्रॉडकास्ट चॅनलमध्ये जॉईन करून घेतो, तर तुम्ही अशाच मादरचोद लोकांना सपोर्ट करता. तर हो, चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट करता, कारण तेच तुमच्यासाठी सर्व काही असतं. चांगलीच गोष्ट. आणि जो खरी मेहनत करतो, जो गांड घासून रिला टाकतो, व्हिडिओ टाकतो ना, तर अशा लोकांना सपोर्ट भेटत नाही. माझ्यासारखे असे किती भाऊ आहे या कम्युनिटीमध्ये ज्यांना मराठी कम्युनिटीला फक्त समोर न्यायचं आहे. काही काही लोक तर असे की मराठी कम्युनिटीच्या नावानं फक्त फ्रॉड करू राहिले, स्कॅम करू राहिले, तरी त्या लोकांना फुल सपोर्ट भेटू राहिला. वा वा, याला म्हणतात आपला मराठी माणूस. अरे बाळा, तुला जर राग आला असेल ना, तर तू पण कमेंटमध्ये शिव्या दे, कारण तुला पण ही मिरची झोंबलीच असेल ना, कारण तू पण एक चुत्यामधला, त्यामधला एक चुत्या तू पण आहे. आणि हे रील टाकण्याचं मागचं माझं कारण म्हणजे मला काही मराठी कम्युनिटीचा सपोर्ट पण लागत नाही, काहीच पण लागत नाही. मला जे सांगायचं होतं माझ्या मनातली ते गोष्ट मी तुम्हाला सांगितली. मला कोणी सपोर्ट करो नाही करो, मला मराठीमध्ये व्हिडिओ बनवायला आवडतं, मी बनवणार आणि बनवतच राहणार. आणि बघ बाबा, जो पण भाऊ माझ्याकडून असेल, तुम्हाला जर एक गोष्ट पटली असेल ना, कमेंटमध्ये तुम्ही एक छान कमेंट करा, तुमचा कमेंटला रिप्लाय मी सुद्धा देणार आहे. आणि बा, एवढाच काही झालं नाही, ह्या व्हिडिओचा पार्ट 2 पण येणार आहे. मग तुला किती मिरची लागणार हे तर तो व्हिडिओच्या नंतर पाहिल्यावर तुला माहित पडलं रे.